नमस्कार मित्रांनो, मी सारिका आणि तुमचं स्वागत आहे मराठी भयकथा या आपल्या हक्काच्या चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी जी कहाणी घेऊन आली आहे ती फक्त एक कथा नाही, तर पश्चिम महाराष्ट्राच्या एका दूर ओसाड माळरानावर घडलेली एक थंडगार कहाणी आहे. ही कहाणी इतकी हादरवणारी आहे की तो ऐकतानाही तुमच्या अंगावर शिसपेन्सिलसारखा काटा उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. आपल्या सगळ्यांना माहीत आहे, आपल्या गावाकडच्या मातीत अनेक रहस्ये दडलेली आहेत. कधीकधी गरिबी आणि हतबलता माणसाला अशा वाटेवर घेऊन जाते जिथे त्याचा सामना केवळ जगण्याशी नव्हे तर अदृश्य भीतीशी होतो. सांगली जिल्ह्यातील आटपाडीजवळच्या एका शेळी फार्मवर काम करणाऱ्या अतुल नावाच्या एका गरीब शेतकऱ्यासोबत घडलेला हा भयानक प्रसंग. अतुलचं आयुष्य कायमचं बदलून गेलं. आज आपण अतुलच्या डोळ्यांनी पाहणार आहोत ती तुफानी रात्र, ती काळ्या रंगाची बकरी आणि एका शिवलेल्या तोंडाच्या भयानक स्त्रीचा तो थरार. तुम्ही ही कथा शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या कहाणीतील गूढ आणि भीती प्रत्येक क्षणाला वाढत जाणार आहे. आणि हो, कमेंटमध्ये तुमचं शुभ नाव आणि तुम्ही कोणत्या शहरातून हा व्हिडिओ बघत आहात हे लिहायला विसरू नका. चला तर मग अतुलच्या त्या भयान अनुभवाच्या दारात प्रवेश करूया. मी सांगली जिल्ह्यातील आटपाडीजवळच्या एका छोट्या, कोणतेही आधुनिक सोयीसुविधा नसलेल्या, विकासाच्या दृष्टीने पाठीमागे पडलेल्या गावात राहतो. आमच्या गावाचा उल्लेख नकाशावर शोधायला तरी तो पटकन सापडत नाही. शहर किंवा तालुक्याचे ठिकाण तिथून खूप लांब. आमच्या भागात ना चांगली सरकारी सोय ना रोजगाराची संधी. फक्त ओसाड, रखरखीत माळरान, धुळीचे कच्चे रस्ते आणि गरिबीच्या एका जाडसर पदरात गुंडाळलेली कच्ची मातीची घरं हीच आमची दुनिया होती. मी एका गरीब शेतकरी कुटुंबातला. वडिलांच्या मृत्यूनंतर जी काही थोडी जमीन वाट्याला आली ती इतकी कमी होती की त्यावर वर्षाची भाकरी मिळवणंही एक स्वप्नच होतं. त्यामुळे लहानपणापासून मी मजुरीचं काम करत आलो. कधी तप्त उन्हात शेतात पाणी भरणं, कधी बांध फोडणं, तर कधी गावकऱ्यांच्या जनावरांची राखण करणं. आयुष्य नुसतं ढकलत जात होतं. मला दोन लेकरं आहे.
एक आठ वर्षाची मुलगी आणि एक पाच वर्षाचा मुलगा. माझी बायको ती अतिशय साधी आणि सहनशील. तिच्या डोळ्यात कायम गरिबीचं आणि अपूर्ण गरजांचं दुःख दिसायचं, पण तिच्या तोंडात कधी नाही किंवा कोणतीही तक्रार कधीच नव्हती. रात्री झोपताना मला काळजी वाटायची की या मुलांचं भविष्य काय? दिवस रात्र काबाड कष्ट करूनही महिन्याच्या शेवटी खिसा रिकामाच असायचा. पोरं एखादी छोटी गोष्ट मागायची आणि मी ती पूर्ण करू शकत नसे. एका बापासाठी याहून मोठी यातना कोणती असेल? जूनचा महिना होता. एक दिवस मी नेहमीप्रमाणे मजुरीच्या प्रतीक्षेत गावाच्या चौकात उभा होतो. दुपारचं कडक ऊन सर्वांना हैराण करत होतं. इतक्यात तिथे एक जीप येऊन थांबली. आमच्या गावात अशी शहरातली चकचकीत गाडी फार कमी वेळा यायची, त्यामुळे सगळ्यांच्या नजरा तिकडे वळल्या. गाडीची काच खाली झाली आणि आतून सूटबूट घातलेल्या एका व्यक्तीने मला खुणावलं. मी जवळ गेलो आणि त्यांना ओळखलं. हे सूरज शेठ, आमचे जुने जमीनदार गणपतराव काकांचे चिरंजीव. ते खूप वर्षापूर्वी शहरात गेले होते आणि ऐकलं होतं की तिथे त्यांनी खूप मोठा धंदा जमवलाय. अतुल, मी तुला ओळखतो. तू खूप मेहनती आहेस, ते म्हणाले. बघ, मी गावापासून साधारण पंधरा किलोमीटर दूर असलेल्या एका ओसाड माळरानावर शंभरपेक्षा जास्त शेळ्यांचा फार्म सुरू केलाय. मला तिथे एक विश्वासू माणूस हवाय, जो तिथे थांबून फार्मची पूर्ण जबाबदारी घेईल. तू माझा फार्म सांभाळ, मी तुला चांगला पगार दे. राहण्याची आणि खाण्याची सोयही तिथेच असेल. माझ्या डोळ्यात एका क्षणात आशेची चमक आली. जिथे चार दिवसांच्या मजुरीनंतरही पदरात काहीच नसायचं, तिथे हक्काची नोकरी आणि डोक्यावर कायमचं छप्पर ही माझ्यासारख्या गरिबासाठी देवकृपाच होती. मी एका क्षणाचाही विचार न करता लगेच होकार दिला. त्याच संध्याकाळी मी माझं जे काही सामान होतं ते एका जुन्या गोणपटात बांधलं आणि त्यांच्यासोबत जायला तयार झालो. मी माझ्या लेकरांना जवळ घेतलं. मुलीच्या डोक्यावरून हात फिरवला. बायकोच्या डोळ्यात पाणी होतं, पण चेहऱ्यावर चेहऱ्यावर एक समाधान होतं. जणू देवाने आता तरी या रयतेच्या भाग्याचा दरवाजा उघडला होता. गाडी कच्च्या रस्त्यावरून एका सुनसान ओसाड जमिनीच्या दिशेने धावू लागली. गावाकडच्या दिव्यांचा प्रकाश हळूहळू मागे सरकला आणि आम्ही पूर्णपणे अंधारात आणि निर्जन प्रदेशात शिरलो. साधारण अर्ध्या तासाच्या प्रवासानंतर माणसांची वस्ती आणि झाडी दोन्ही संपल्या. गाडी एका मोठ्या चार भिंतींच्या कंपाऊंडसमोर येऊन थांबली. ही जागा खरोखरच ओसाड होती. कंपाऊंडमध्ये शेळ्यांची एक लाकडी मोठा शेड होता. हिरव्या चाऱ्याचा एक स्टोरूम आणि अगदी कोपऱ्यात एक छान छोटा पक्का सिमेंटची एक खोली होती, जिथे मला राहायचं होतं. पहिले काही दिवस विचित्र होते. शेळ्यांचा गोंगाट, त्यांचे खाद्य, त्यांची औषधं, स्वच्छता आणि मुख्य म्हणजे त्यांची मोजणी, सगळं काही माझ्यासाठी नवीन होतं. पण मला कष्टाची सवय होती आणि गरिबीने कधी माघार घ्यायला शिकवलंच नाही. मी मनापासून काम सुरू केलं. पहिला महिना माझ्यासाठी आव्हानात्मक होता. कधीकधी रात्री दोन दोन तास जागं राहावं लागायचं, कारण एखाद्या शेळीला त्रास व्हायचा किंवा एखाद्या विचित्र आवाज ऐकून वाटायचं की चोर भिंत ओलांडून आलाय. पण दिवस जसजसे सरले तसं तसं मी काम शिकत गेलो. दुसऱ्या महिन्यात चाऱ्याची व्यवस्था मी स्वतः केली. तिसऱ्या महिन्यात दोन शेळ्यांची बाळं झाली. त्यांची जबाबदारी ही माझीच होती. फार्मवर दिवस लांब आणि रात्री लहान पण जड वाटायच्या. ऊन असो वा पाऊस, शेळ्यांना सांभाळावं तर लागायचंच. मी माझी दिनचर्या तयार केली. सकाळी सूर्य उगवताच चारा कापणे, दुपारी साफसफाई आणि औषधे तपासणे, संध्याकाळी सर्वात महत्त्वाचं काम ते म्हणजे शेळ्यांची अचूक मोजणी करणं आणि रात्री पाळीपाळीने त्यांची राखण करणं. हे चार महिने अगदी डोळ्यांच्या पापण्या लवाव्यात तसे निघून गेले. आता तो फार्म, त्या शेळ्यांचा वास, त्यांचे मिमियाट आणि रात्रीची शांतता हे सगळं माझ्यासाठी परकं राहिलं नव्हतं. उलट ते माझं घर, माझं अंगण बनलं होतं. मी त्या एकाकीपणाचा सराव करून घेतला होता. पण या सगळ्या शंभर शेळ्यांमध्ये एक शेळी मात्र खूप असामान्य होती. तिचा रंग अगदी सिस्पेन्सिलसारखा काळा कुट्ट होता, जेट ब्लॅक. मी तिला वारणा म्हणायचो. ती बाकीच्या कळपापासून नेहमी अलिप्तच राहायची. तिचे डोळे इतर जनावरांसारखे साधे नव्हते. त्यांच्यात एक अजीबशी तीक्ष्णता आणि समजूतदारपणा होता. ती अनेकदा रात्रीच्या वेळी कसलेही कारण नसताना शेडच्या दरवाजाकडे तोंड करून विचित्र आवाज काढायची, जणू ती अदृश्य गोष्टीला पाहत आहे. हा प्रकार पाहून मला अनेकदा भीतीही वाटायची. एक दिवस पहाटे लवकरच गाडीचा आवाज आला. मालक सुजय शेठ स्वतः आले होते. सोबत दोन लोक होते, बहुतेक पशुवैद्यकीय डॉक्टर. त्यांनी सगळ्या शेळ्यांची कसून तपासणी केली. माझ्या नोंदी आणि फार्मची स्वच्छता पाहून त्यांना खूप आनंद झाला. त्यांनी माझी पाठ थोपटली आणि म्हणाले, अतुल, तू अपेक्षेपेक्षा जास्त चांगलं काम केलंस. तू गेले चार महिने इथे एका अर्थाने कैद होऊन राहिला आहेस. जा, काही दिवस आराम कर.
तीन दिवसांची तुला सुट्टी आहे, घरी जाऊन ये. जेव्हा मी गावी पोचलो तेव्हा माझ्या लेकरांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. मुलीने गळ्यात मिठी मारली. मुलगा माझ्यासोबतच फिरत राहिला. बायकोने वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी केली. अनेक ठिकाणी मोडकळीस आलेलं ते आमचं जुनं घर त्यावेळी मला एखाद्या महालाहून कमी वाटत नव्हतं. या तीन दिवसात मी मनसोक्त जगलो. मित्रमंडळींना भेटलो, मुलांसोबत खेळलो. पण मनातल्या एका कोपऱ्यात फार्मची काळजी होतीच. मला वारंवार त्या काळ्या बकरीचा विचार येत होता. ती कशी असेल? चौथ्या दिवशी पहाटेच मी सगळ्यांचा निरोप घेतला. मुलांनी खूप हट्ट केला, बाबा अजून एक दिवस थांबा. पण मला माहिती होतं की फार्मवर शंभर शेळ्या आणि माझी जबाबदारी माझी वाट बघत आहे. मला काय माहीत होतं की मी ज्या जागेकडे परत जात आहे तिथे मृत्यू आणि दहशत माझं स्वागत करण्यासाठी तयार बसली आहेत. मी फार्मवर पोचलो तेव्हा दुपार झाली होती. सगळं काही जागच्या जागीच होतं, पण शांत आणि उदास. हवेत एक जडपणा जाणवत होता. मी पटकन खोलीत गेलो, सामान ठेवलं आणि बाहेर येऊन शेळ्यांची मोजणी केली. सगळं बरोबर होतं. ती काळी बकरी शेडच्या अगदी कोपऱ्यात उभी राहून माझ्याकडे टक लावून बघत होती. जणू ती विचारत होती, तू परत का आलास? तो दिवस तसा सामान्यच होता. दुपारच्या वेळेस एका बकरीच्या पायाला जखम झाली होती. त्यावर औषध लावलं. पण संध्याकाळ होता होता हवामान झपाट्याने बदलू लागलं. आकाशात काळेशार ढग दाटून आले आणि सोसाट्याचा वारा सुरू झाला. जोरदार वादळी पावसाचा अंदाज होता. मी घाईघाईने सगळ्या शेळ्यांना मोठ्या शेडमध्ये बंद करून टाकलं. रात्र झाली. आकाशात ढगांचा गडगडाट सुरू झाला, पण पावसाचा थेंबही पडला नव्हता. मी जेवण उरकलं, वांग्याचं भरीत आणि शिळी भाकर. मग चाऱ्याच्या गोण्या तपासल्या, पाणी टाक्यांची पाहणी केली आणि शेवटची खात्री करून सगळे दरवाजे लावून मी माझ्या खोलीत आलो. टॉर्च, दोरी आणि एक छोटा चाकू जे मी नेहमी सोबत ठेवत होतो ते पलंगाजवळ ठेवले. रात्रीचे दहा वाजून गेले होते. फार्मवर पूर्णपणे नीरव शांतता पसरली होती. फक्त दूरवर ढग गरजत होतं. झोपण्यापूर्वी मी एकदा पुन्हा शेळ्यांची अंतिम मोजणी करायचं ठरवलं आणि बाहेर पडलो. बाहेर वारा खूप तीव्र होता. सगळ्या शेळ्या शांत होत्या. फक्त ती काळी बकरी जी सहसा आवाज करायची तीही आज चूप होती. मी स्वतःला समजावलं, बहुतेक हवामानाचा परिणाम असेल. आणि अगदी त्याच क्षणी वाऱ्याची दिशा बदलली. माझ्या नाकपुड्यांना एक विचित्र दुर्गंधीचा स्पर्श झाला. हा वास असा वाटत होता जणू कोणीतरी सडलेली माती, कुजलेली कातडी आणि जळालेली चरबी एकत्र करून काहीतरी जुनं पुराणं जाळलं आहे. ही शेणातील घाण नव्हती, ही मेलेल्या वस्तूची दुर्गंधी होती. मी माझी टॉर्च काढली आणि हळूहळू वासाच्या दिशेने चालू लागलो. हा वास शेडच्या मागच्या बाजूने येत होता, जिथे सहसा कोणी जात नव्हतं. तिथे तुटलेले बांबू, रिकाम्या गोण्या आणि जुने बॉक्स पडलेले होते. टॉर्चचा प्रकाश धूसर होता, पण मला तिथे एक आकृती दिसली. एखादी मानवी छाया हळूच हलून दुसऱ्या बाजूला गेल्यासारखी. मी जागेवरच थांबलो. श्वास किंचित वाढला. एखादं जनावर असेल, मांजर किंवा एखादा रानकुत्रा. मी मनाला समजावलं, पण मनात अनोळखी हुरहुर सुरू होती. मी तिथेच उभा राहून लक्षपूर्वक ऐकलं. पूर्ण शांतता, जणू कोणीतरी श्वास रोखून लपून बसलाय. मग एक अजीबशी सळसळ झाली, जशी वाळलेल्या पानांवरून उघड्या पायाने कोणीतरी चालत असावं. मी लगेच गरजणाऱ्या आवाजात हाक मारली, कोण आहे तिथे? हा फार्म आहे, चोरीचा विचारही करू नका. माझा आवाज घुमला, पण प्रत्युत्तरात काहीच नाही. फक्त शांतता होती. माझे हात थरथरत होते. मी दोरी, टॉर्च आणि एक जाड लाकडी दांडका उचलला आणि फार्मच्या चारही बाजूने चक्कर मारू लागलो. प्रत्येक झाड, प्रत्येक झुडूप, प्रत्येक सावली मला अनोळखी आणि भीतीदायक वाटू लागली. वारा आता आणखी वाढला होता. ढग जोराने गडगडत होते, पण पावसाचा पहिला थेंबही पडला नव्हता. भीतीने थिजून मी माझ्या खोलीत परत आलो. आतून दरवाजा बंद केला, कडी लावली आणि खुर्चीवर बसलो. मन पूर्णपणे अस्वस्थ झालं होतं. झोप माझ्यापासून मैलो दूर होती. खोलीच्या छताला लाकडी फासे होते, जे वाऱ्याच्या झोताने हळूहळू चरचर आवाज करत होते. अचानक खोलीची खिडकी, जी नेहमी आतून बंद असायची आणि ज्याला बाहेरून लोखंडी जाळी होती, एका विचित्र आवाजासह हलली. ती खूप जोरात हलली नाही, पण जणू कोणीतरी बोटाने हलकासा धक्का दिला असावा. ठक ठक. मी माझ्या जागेवरून दचकून उठलो. खिडकीकडे गेलो. काच धूसर होती, पण बाहेर काहीतरी हलकं हलल्यासारखं दिसलं. मी श्वास रोखून पाहिलं. एका क्षणासाठी मला वाटलं एखादा चेहरा आहे, नाही, माझा गैरसमज असेल. मी स्वतःला समजावलं आणि मागे सरू लागलो. जसा मी एक पाऊल मागे घेतलं तसा खिडकीवर पुन्हा आवाज आला. यावेळी आवाज स्पष्ट आणि जवळचा होता. ठकठक. माझ्या शरीरात जणू विजेचा झटका बसला. हे काय होतं? रात्रीचे अकरा वाजले होते आणि फार्मच्या आसपास मैलोन मैल कोणी माणूस नव्हता. मालक कधीच इतक्या रात्री येत नसे आणि जर चोर किंवा पाहुणा असता तर त्यांनी दरवाजा ठोठावला नसता किंवा आवाजही केला नसता. मागील बाजूच्या खिडकीवर कोण ठकठक करेल? मी मागे सरलो. लाकडी दांडका घट्ट पकडला, पण खिडकीतून आता आवाज येत नव्हता. पुन्हा शांतता पसरली, पण ही शांतता सामान्य नव्हती. यात काहीतरी लपलेलं होतं, काहीतरी येणार होतं. आणि मग पावसाचा पहिला थेंब पडला. त्याने थोड्याच वेळात तुफान रूप धारण केलं. छतावर थेंब असे आपटत होते जणू कोणीतरी वरून दगड मारत आहे. वाऱ्याची झोत बाहेर गोंगाट करत होते. खोलीच्या दरवाजाखालून पाणी आतमध्ये रिघायला सुरुवात झाली होती. प्रत्येक वस्तू चिखलाचा वास मिसळला होता, पण माझ्या शरीरातून भीतीने थिजलेला घाम वाहत होता. मी पुन्हा एकदा लाकडी दरवाजा तपासून पाहिला. कडी मजबूत होती. मी पलंगाजवळ उभा राहून बाहेरचे आवाज ऐकू लागलो. काही नाही, फक्त पावसाचा क्रूर आवाज होता. आणि तेव्हाच तेव्हाच अचानक बाहेरून हळूच रडण्याचा आवाज आला. फार हळू, फार वेदनादायक, जणू कोणीतरी स्त्री एका कोपऱ्यात बसून हुंदके देत आहे. माझ्या घशात काट भरले. आवाज फार्मच्या मागच्या बाजूने येत होता, नेमका त्याच भागातून जिथे दिवसा मला सावली दिसली होती आणि जिथून ती जळाल्यासारखी दुर्गंधी आली होती. मी स्वतःला समजावलं, अतुल, इतक्या तुफानी पावसात या निर्जन माळरानावर कोणती बाई असू शकते? हा तुझा भ्रम आहे. पण पण मन म्हणत होतं, हे काहीतरी वेगळं आहे. आवाज सतत येत होता, कधी रडण्याचा तर कधी शोषून घेतलेल्या हुंदक्यांचा. मी हिंमत केली. मी इथला राखणदार होतो आणि बाहेर काय आहे हे बघणं माझी जबाबदारी होती. पाऊस थांबण्याची शक्यताच नव्हती. मी टॉर्च, अंगावर प्लॅस्टिकची एक मोठी चादर आणि हातात दांडका घेतला. हळूच दरवाजा उघडला आणि बाहेर पडलो. बाहेर प्रळयाचं दृश्य होतं. पाणी मातीत मिसळून चिखलासारखं झालं होतं. प्रत्येक पावलाला पाय चिखलात रुतत होता. पाऊस माझ्या तोंडावर थपडा मारत होता. मी चिखलातून निसटत शेडच्या मागच्या बाजूला गेलो. तिथे पोचल्यावर मी टॉर्चचा कवडसा समोर टाकला. प्रकाश पावसाच्या थेंबांना चिरत पुढे सरकला.
तिथे तिथे अगदी कोपऱ्यात एका जुन्या मोडक्या खुराड्याच्या आडोशाला ती बसलेली होती. पांढऱ्या रंगाच्या कपड्यातील एक स्त्री, जी चिखल आणि पाण्याने पूर्णपणे माखलेली होती. तिचे केस मोकळे चेहऱ्यावर विखुरलेले होते आणि ती गुडघ्यात मान खुपसून बसली होती. मी तिथेच थिजून गेलो. हृदय जणू छातीतून बाहेर येईल असं जाणवत होतं. मी कापऱ्या आवाजात विचारलं, तुम्ही कोण आहात? इथे इथे काय करत आहात? ती शांत राहिली. तिने काहीच उत्तर दिलं नाही. ती तशीच शांत बसून राहिली. माझ्या पायांची थरथर सुरू झाली. मी पुन्हा हिंमत करून एक पाऊल पुढे टाकलं. काही अडचण असेल तर सांगा, मी मी मदत. माझं वाक्य पूर्ण झालं नाही तोपर्यंत ती हळूहळू तिची माझ्या दिशेने मान वळवून बघू लागली. तिचे विस्कटलेले केस बाजूला झाले आणि टॉर्चचा प्रकाश थेट तिच्या चेहऱ्यावर पडला. हे देवा, ते दृश्य मी मरतानाही विसरू शकत नाही. तो चेहरा नव्हता, ते जणू जळालेलं मांस होतं. काळा पडलेला, अर्धवट वितळलेला भाग, डोळ्यांच्या जागी पांढरेपणा नव्हता, फक्त खोल काळेशार खड्डे होते. आणि तिचे ओठ तिचे ओठ असे होते जणू कोणीतरी सुई दोऱ्याने निर्दयपणे ते शिवून टाकले आहेत. भीतीने माझी किंकाळी घशातच अडकली. आवाज बाहेर आला नाही. ती बाई अचानक उभी राहिली. सामान्य माणसाप्रमाणे नाही, तर एका झटक्यात. तिने माझ्या दिशेने एक पाऊल टाकलं, मग दुसरं, आणि मग ती जमिनीला न टेकता हवेत तरंगत वेगाने माझ्या दिशेने येऊ लागली. माझी हिंमत उतरली. मी मागे वळून अंधाधुंद धाव घेतली. चिखलात घसरत पडत मी माझ्या खोलीच्या दिशेने पळालो. मागून मला ओल्या पायांचा चपचप आवाज, आवाज नाही तर एका तीव्र सळसळण्याचा आवाज येत होता. मी खोलीपर्यंत पोचलो. कापऱ्या हाताने कडी उघडली. आत शिरलो आणि जोर लावून दरवाजा बंद केला व कडी चढवली. मग माझ्या पलंगाचा जड बॉक्स ओढून दरवाजासमोर आडवा ठेवला. मी दरवाजाला टेकून जमिनीवर बसलो. हृदयाचे ठोके इतके वेगाने पडत होते की माझ्या कानात माझ्याच हृदयाचे आवाज घुमत होते. आता बाहेर काही ऐकू येत नव्हतं, फक्त पावसाचा आवाज आणि छतावरून टपकणाऱ्या पाण्याचा आवाज. मला वाटलं ती गेली, मी वाचलो. तेव्हाच दरवाजाच्या अगदी अगदी माझ्या कानाजवळ लाकडाच्या दुसऱ्या बाजूने एका बोटाने केल्यासारखी हळूवार टकटक झाली.
टिक टिक. मी श्वास रोखून बसून राहिलो. हलण्याचीही हिंमत होत नव्हती. आणि मग अचानक बाहेरून त्याच काळ्या बकरीने जोरजोरात किंचाळी मारली. ती किंकाळी बकरीची नव्हती, तर जीवे मारले जाणाऱ्या माणसाची होती. आणि तिच्या किंकाळीनंतर लगेच दरवाजाच्या अगदी मागून त्याच स्त्रीची कुजबूज ऐकू आली. आवाज इतका जवळ होता, जणू ती माझ्या कानातच बोलत होती. दरवाजा उघड, मी भिजले आहे. दरवाजा उघड अतुल. माझ्या शरीरातून जणू जीव निघून गेला होता. मी डोळे घट्ट मिटून फक्त देवाला आठवत होतो. ती कुजबूज वारंवार येत राहिली, कधी हसण्याचा तर कधी रडण्याचा आवाज. ती संपूर्ण रात्र मी मृत्यूच्या छायेतच काढली. ती रात्र, ती मृत्यूची कुरघोळ माझ्या दरवाजावर होती. त्या बाईची कुजबूज, काळ्या बकरीची किंकाळी आणि टिकटिक हा आवाज, या सगळ्यांनी माझ्या जीवाची अक्षरशः अधोगती केली. माझ्या आठवणीनुसार पहाटे कधीतरी अचानक सगळं आवाज बंद झाले. पावसाचा जोरही थांबला, बकऱ्यांचा गोंगाटही थांबला. एक भयान चिरंतन सन्नाटा पसरला. मी बेशुद्ध पडलो की भीतीमुळे सुन्न झालो हे मला कळलं नाही. जेव्हा सकाळ झाली आणि सूर्याचा प्रकाश खिडकीतून आत आला तेव्हा मला जाग आली. मी अजूनही दरवाजाजवळ जमिनीवरच पडलेलो होतो. मी थरथरत्या हाताने भीतीने तो जड बॉक्स बाजूला केला. दरवाजा उघडायलाही मला जीव गमावल्यासारखं वाटत होतं. दाराची कडी काढली आणि मी बाहेर डोकावलं. बाहेरचं दृश्य भीतीदायकच होतं. पाऊस थांबला होता. सगळीकडे चिखल होता. माझ्या खोलीचा दरवाजा बाहेरून बंद नव्हता, पण दरवाजावर चिखलाने मारलेल्या पंजांच्या खुणा होत्या. त्या खुणा मानवी हातांपेक्षा जास्त लांब आणि टोकदार होत्या आणि जमिनीवर चिखलाच्या गाऱ्यात एखादी जड वस्तू ओढत नेल्यासारखा एक लांब निशाण शेडच्या दिशेने जात होता. माझ्या मनात एक अशक्य भीतीची लाट उसळली. मी धावत शेडच्या दिशेने गेलो. शेडमध्ये सगळ्या शेळ्या एका कोपऱ्यात भयभीत होऊन उभ्या होत्या, अगदी शांत. पण पण ती काळी बकरी, ती शेडच्या बरोबर मध्यभागी मृत्यू पडली होती. तिचे डोळे भयाने फाटलेले होते आणि तिच्या अंगावर कोणताही वार किंवा जखम नव्हती. पण तिचं तोंड तिचं तोंड त्या रात्री दिसलेल्या बाईप्रमाणे शिवलेलं होतं. जणू कोणीतरी तिच्या तोंडाला जोराने दोऱ्याने बांधून ठेवलं होतं. मी क्षणभर श्वास घ्यायलाही विसरून गेलो. माझ्या पायाखालची जमीन सरकल्यासारखं वाटलं.
मी लगेच थरथरत्या हाताने मालक सुजय शेठ यांना फोन केला. ते गाडी घेऊन आले. मी त्यांना कापत कापत रात्री घडलेला प्रत्येक प्रसंग सांगितला. मला वाटलं ते माझ्यावर विश्वास ठेवणार नाही, माझी थट्टा करतील. पण त्यांनी त्यांनी माझा सगळा वृत्तांत ऐकला आणि एक दीर्घ शांतता घेतली. त्यांच्या चेहऱ्याचा रंग पांढरा पडला होता. ते हळू आवाजात म्हणाले, अतुल, तुला माहीत आहे का मी ही जमीन इतकी स्वस्त का विकत घेतली? मी नाहीमध्ये मान हलवली. हा फार्म बांधण्यापूर्वी अनेक वर्षापूर्वी इथे एक ओसाड खंडहर होतं. इथे एका स्त्रीचा जळालेला मृतदेह आढळला होता. तिची कोणतीही ओळख पटली नाही, ना वारस. पोलिसांनी तिला इथेच कुठंतरी पुरलं होतं. त्यांनी पुढे सांगितलं, गावकरी म्हणतात तिला तिच्या पतीने मारून जाळलं होतं आणि तिचं तोंड शिवलं होतं, जेणेकरून ती ओरडू नये. मला वाटलं होतं या सगळ्या नुसत्या कथा आहेत, अफवा आहे. पण आता आता माझ्या डोळ्यासमोर काळ्या बकरीचे शिवलेले तोंड आणि जमिनीवरील टोकदार पंजांचे निशाणे हे सत्य बोलत होते. मी त्याच क्षणी माझं सामान गोळा केलं. पगाराचा साधा विचारही केला नाही. मी फक्त तिथून पळालो. मी माझ्या गावी परत आलो आणि पुन्हा कधीही त्या फार्मच्या रस्त्याकडे वळूनही पाहिलं नाही. मी गावात परत आलो, पण त्या तोंड शिवलेल्या चेहऱ्याची बाई माझ्यासोबतच आली. आज मला दुसरं काम मिळालं आहे, घर चालत आहे, मी माझ्या कुटुंबात सुरक्षित आहे. पण त्या चार महिन्यात माझ्यासोबत जे घडलं त्याने माझ्या मनाला कायमचा घाव दिला आहे. माझ्या मनात एक प्रश्न नेहमी राहतो, त्या काळ्या बकरीने माझ्यासाठी बळी दिला होता का, की ती त्या अदृश्य शक्तीची सोबतीण होती? तिचं तोंड का शिवलं गेलं होतं? जणू काही तिने पाहिलेलं सत्य ती जगाला सांगू नये. मला उत्तर माहीत नाही. आजही जेव्हा कधी तुफानी पाऊस पडतो आणि ढग वेड्यासारखे गर्जना करतात, तेव्हा माझ्या अंगात थंडी भरते. मी घरातल्या प्रत्येक दरवाजाला दोन दोनदा कडी लावतो आणि डोळे मिटून देवाचं नाव घेतो, कारण मला आजही रात्री माझ्या घराच्या लाकडी दरवाजावर तो हळूवार आवाज ऐकू येतो, टिक टिक. आणि मला असं वाटतं ती पांढऱ्या वस्त्रातली बाई जळालेल्या चेहऱ्याने आजही त्या ओसाड माळरानावरून चालत आली आहे, माझा दरवाजा उघडण्याची वाट बघत आहे. आणि आजही त्या पावसाच्या आवाजात मला ती थंडगार कुजबूज ऐकू येते. दरवाजा उघड, मी भिजले आहे. दरवाजा उघड अतुल.
तर मित्रांनो, ही होती अतुलची हृदय पिळवटून टाकणारी आणि थरकाप उडवणारी कहाणी. रात्रीच्या शांततेत दरवाजावर होणारी ती टकटक आणि दरवाजा उघड ही कुजबूज ऐकून तुमच्या अंगावर देखील काटा आला असेल, नाही का? आम्ही खूप मेहनत घेऊन तुमच्यासाठी अशा थरारक कथा घेऊन येत असतो. जर खरंच तुम्हाला ही कथा आवडली असेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मित्रांना व कुटुंबाला हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांनाही या भयकथेचा अनुभव घेता येईल. आता आपण त्या मित्रांची नावे घेऊया ज्यांनी आमच्या मागील कथेवर लाईक आणि कमेंट करून आम्हाला पाठिंबा दिला. आजचे हॉरर फॅन्स आहेत सुलोचना पाटील, काटेमानिवली, कल्याण, मुंबई, राधिका चांदोलकर, जोगेश्वरी, मुंबई, ऋषिकेश साबळे, मळगे, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर, श्याम जाधव, जालना, राजू वारेकर, कल्याण, मुंबई, तुषार मिश्रा, अमरावती, अब्दुल्ला हमदुले, मुंब्रा, जिल्हा ठाणे, अनिरुद्ध कासारे, मुक्काम पोस्ट घाटनांदूर, तालुका अंबेजोगाई, जिल्हा बीड, मनोहर नांगरे, वाळकी, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली, श्रुती सुतार, विक्रोळी, मुंबई, भावेश दांडेकर, वनगाव, आसनगाव, अश्विनी संदीप साळवी, पुणे, अरुण सोनवणे, शिवाजी महाराजनगर, सातपूर, नाशिक, किरण शिंदे, इचलकरंजी, जिल्हा कोल्हापूर, पराग म्हस्कर, खांडस, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. तुम्हा सर्वांचे मनापासून आभार आणि तुमचा पाठिंबा असाच कायम राहू द्या. मी सारिका आता तुमचा निरोप घेते आणि लवकरच एका नवीन आणि तितक्याच भयानक कथेसोबत पुन्हा तुमच्या भेटीला येईन. तोपर्यंत काळजी घ्या. शुभरात्री आणि धन्यवाद.